नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष JP nadda यांचा कार्यकाळ येत्या काही दिवसात संपणार आहे आणि त्याच्यानंतर नवीन कार्य जो अध्यक्ष आहे तो निवडला जाईल. पण ह्या निवडीच्या प्रक्रियेच्या मागं अनेक नावांची चर्चा सध्या चालू आहे आणि कोण भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होऊ शकतं याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहतात sankalp today. तर सगळ्यात पहिलं नाव जर कुठलं येतंय सध्या तर ते आहे परत एकदा JP nadda यांचं. कारण JP nadda यांच्या कार्यकाळामध्ये अनेक निवडणुका जिंकल्या, पण महत्त्वाचं याच्यामध्ये हेही घडलं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड जे भारतीय जनता पार्टीला अपयश आलेले ते सुद्धा त्यांच्याच काळात आलेले आहे. त्याच्यामुळं कदाचित असं सुद्धा होऊ शकतं की JP nadda यांचा परत एकदा अध्यक्ष होण्यासाठी विचार केला जाऊ शकतो. JP nadda हेच अध्यक्ष कायम राहू शकतात अशी एक शक्यता सध्या दिसतीये. त्यानंतर दुसरं नाव जे महत्त्वाचं आणि खूप मोठं महाराष्ट्रीयांसाठी आहे ते आहे, आहे vinod tavade यांचं. vinod tavade यांचं सुद्धा नाव सध्या आघाडीवर आहे. त्याचं कारण असं आहे कारण की बिहारमध्ये जे सत्ता सत्तापालट झालं त्यामध्ये vinod tavade यांची भूमिका खूप महत्त्वाची ठरलेली आहे. ते एक कारण आहे त्यामुळं. आणि विनोद तावडेमध्ये असलेलं संघटन कौशल्य कौशल्याची जी झलक आहे ती कुठं ना कुठं भारतीय जनता पार्टीच्या जी कमिटी आहे त्यांनी बिहारमध्ये पाहिलेली आहे, त्यामुळं त्यांचासुद्धा विचार होऊ शकतो अशी एक शक्यता इथं आहे. त्यानंतरचं महत्त्वाचं नाव आहे ते नाव आहे, चौथ्या नावाची जी चर्चा आहे ती आहे devendra fadvanis यांची. devendra fadvanis यांचं सुद्धा नावाची चर्चा सध्या भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्ष म्हणून जोरात चालू आहे. याच्या मागचे काही कारणं अशी आहेत, एक तर पहिली गोष्ट म्हणजे ते नागपूरचे आहेत आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचं सुद्धा संघटन कौशल्य चांगलं आहे. पण तसं त्यांचे मायनस जर पॉईंटचा विचार करायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये आलेलं महायुतीला आणि भारतीय जनता पार्टीला अपयश हे सुद्धा त्यांनी स्वतः स्वीकारलेले आहे आणि ते स्वतः राजीनामा द्यायची तयारी करत आहेत. कदाचित त्यांचा राजीनामा स्वीकारून त्यांना एक केंद्रामध्ये मोठी जबाबदारी किंवा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्षसुद्धा केलं जाऊ शकतं, ही सुद्धा गोष्ट आपण नाकारू शकत नाही. आणि त्याच्यानंतरची महत्त्वाची गोष्ट आहे की दक्षिण राज्यामधनं सुद्धा काही नावां नावांना भारतीय जनता पार्टी ही आपली प्रसम प्रस पसंती देऊ शकते. कारण की दक्षिण भारतामध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा विस्तार होतोय त्या विस्तारासाठी भा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष तिथला असेल तर आणखीन सोपं जाईल. ही सुद्धा रणनीती भारतीय जनता पार्टीची असू शकते आणि ह्याविषयी सुद्धा सध्या चर्चा जी आहे ती जोरात चालू आहे. ती जनता पार्टीचे जे अध्यक्ष निवडण्यात ते तर शेवटीला संघाला विश्वासात घेऊनच जे आहे ते नाव फायनल होईल. आणि असं असं बोललं जातंय की संघसुद्धा जे ह्या वरील चार पाच नावं आहेत त्या चार पाच नावापैकी एका नावाचा विचार संघसुद्धा करू शकतो. शेवटला हे असं बोललं जातं की संघामधूनच हे सगळं फायनल होणार आहे. संघ आपल्या पसंतीचा सुद्धा एखादा अध्यक्ष जो आहे तो देऊ शकतो. याही गोष्टी आपल्याला नाकारता येत नाहीत. आणि एकंदर आता हे पाहावं लागेल की भारतीय जनता पार्टीला लोकसभेमध्ये आलेले अपयश, या अपयशा अपयशामधून धडा घेऊन भारतीय जनता पार्टी ही उत्तर प्रदेश, बिहार, महाराष्ट्र ज्या राज्यामध्ये एक शक्तिशाली पक्ष होता तो परत एकदा तसा शक्तिशाली प प पक्ष बनवण्यासाठी अध्यक्ष हे कोण होतात आणि ते कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं काम पुढे नेतात हे आपल्याला पाहावं लागेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हां, तुमचे कुठले प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. धन्यवाद.